हॅलो एव्हरीवन, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. चला तर मग आज मी तुम्हाला दाखवते आहे तुरीच्या चिखोल्या. तर त्यासाठी मी तूर रात्रभर भिजवून घेतलेली आहे आणि आता तिला स्वच्छ धुवून कुकरमध्ये तीन ते चार शिट्टी घेऊन शिजवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, ही छान धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यात मी जे पाणी आपण स्वयंपाकाला यूज करतो त्याच पाण्यात मी ही शिजवते आहे, कारण हे पाणी आपल्याला यूज करायचं आहे म्हणून. आणि ते त्याच्यात मी आता पाणी आणि चवीनुसार मीठ घालून तूर शिजवून घेते आहे. तुरीला शिजायला तीन ते चार शिटीमध्ये ही शिजून जाते. आणि आता ती तूर शिजते आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया, जे आपण चिकोल्या त्याच्यात टाकायचे आहे त्याचं. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने जेवढे मेंबर असतील तशा पद्धतीने तुम्ही घ्या. तर त्याच्यात मी आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडीशी हळद घालायची आहे छोटी एक चमची, आणि जिरं घालणार आहे थोडंसं. तुमच्याकडे ओवा असतील तर तुम्ही ओवासुद्धा याच्यात टाकू शकतात. आणि मी इथे थोडंसं एक पळी एवढं तेल घातलेलं आहे आणि आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जसं आपण पोळीचं किंवा चपातीचं कणिक मळून घेतो तशा पद्धतीने हे कणिक मळून घ्यायचं आहे. आणि तुम्हीसुद्धा तुमच्याकडे अशा चिखोल्या बनवत असणार तर तुम्ही त्याला काय बोलतात मला ते कमेंट्स करून नक्की सांगा. बघू शकतात मी इथे तूर शिजवून घेतलेली आहे, ती छान शिजलीसुद्धा आहे. आणि आता हे पाणी आपल्याला टाकायचं नाही, हेच पाण्यामध्ये आपल्याला ह्या चिखोल्या बनवून त्याच्यात टाकायच्या आहेत. त्याच पाण्यामध्ये त्यांना शिजवायचं आहे, म्हणजे की तुरीची टेस्ट त्या चिखोल्यांमध्ये जाते आणि त्या खूप टेस्टीसुद्धा लागतात. अशा पद्धतीने आपण जशी चपाती लाटून घेतो तशा पद्धतीने चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर तेल टाकायचं आहे. तेल छान स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर वरून चटणी आपल्याला म्हणजे लाल मिरची पावडर हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. बघू शकतात अशा पद्धतीने जर तुम्ही चिखोल्या बनवल्या तर तुम्हाला नक्की आवडतील. आणि इथे चिखोल्यांमध्ये जास्त काही यूज न करता या बनवलेल्या आहेत, म्हणजेच लहान मुलांसाठी खूप छान आहेत. तर तुम्हीसुद्धा तुमच्याकडे बनवा, लहान मुलांना नक्की आवडेल. अशा पद्धतीने चपाती लाटून त्याच्यावर तेल स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर लाल मिरची पावडर आता स्प्रेड करून घेते आहे. अशा पद्धतीने लाल मिरची पावडर आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याचा गोल रोल करून घ्यायचा आहे. जसं की भाकरवडी आपण बनवतो तशा पद्धतीने त्याला गोल करून घ्यायचा आहे आणि नंतर छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे.
आणि आता ते चिखोल्यांचं जे आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत ते आता चालू करून द्यायचं आहे. म्हणजे ते उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या चिखोल्या टाकायच्या आहेत, जेणेकरून त्या एकमेकांना चिकटणार नाहीत आणि सुट्ट्या सुट्ट्या राहतील. नाहीतर जर तुम्ही थंड पाण्यामध्ये किंवा ते तूर ही थंड झालेली असेल त्याच्यात ह्या चिकोल्या टाकल्या तर त्या एकमेकांना चिकटू शक शकतात, म्हणून गरम पाण्यामध्येच त्यांना टाकायचं आहे. बघू शकतात अशा पद्धतीने गोल छान शेप त्यांना आलेला आहे आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. म्हणजेच जी मिरची पावडर आपण ह्याच्यात घातलेली आहे त्याची टेस्ट आपल्याला मधून मधून लागत असते. शेपसुद्धा छान दिसत आहे आणि टेस्टसुद्धा खूप छान झालेली आहे. म्हणजेच आम्ही खाऊन बघितल्या तेव्हा टेस्ट खूप छान झालेली होती. अशा पद्धतीने आपल्याला ते गरम पाण्यामध्ये ह्या चिकोल्या टाकायच्या आहेत आणि अशा पद्धतीने मी सगळ्या चिकोल्या बनवून घेते आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तुम्ही तुमच्याकडे ही रेसिपी बनवत असणार तर काय म्हणतात मला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही मला आधीच्या व्हिडिओंना दिलेला प्रतिसाद बघून मला खूप आनंद झालेला आहे आणि मला तुमचे आभारसुद्धा म्हणायचे आहेत. तर thank you, तुम्ही मला खूप छान प्रतिसाद देत आहात. असाच प्रतिसाद तुम्ही मला देत राहा आणि मी तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज घेऊन येईल तुमच्यासाठी. बघू शकतात अशा पद्धतीने सगळ्या चिकोल्या मी बनवून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या रेडीसुद्धा झालेल्या आहेत, शिजवून घेतलेल्या आहेत पाच ते दहा मिनटं यांना कुकरमध्येच आणि त्या शिजलेल्या आहेत. आता खूप छान झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा तुमच्याकडे असं चिकोल्या बनवून बघा. चला तर मग भेटूया आता पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या आणि चिखोल्या कशा वाटल्या, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. Thank you for watching. Bye.